येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढणार आहे का किंवा महायुती बरोबर लढणार आहे?
नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न असेल की महायुती म्हणून लढायचा. ज्या ठिकाणी महायुती होईल त्या ठिकाणी महायुती म्हणून आपण लढू. ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष स्वतंत्र लढेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेवर आपला झेंडा फडकवेल आणि येणाऱ्या बहुसंख्य नगरपालिकेवर पण आपला झेंडा फडकवेल.
गेल्या पाच वर्षामध्ये महायुती म्हणून तुम्ही बा- शिवसेनेबरोबर ते निवडणुका लढत मात्र आता तुम्ही वेगळं लढण्याचा, स्वतंत्र लढण्याचा विचार कशामुळे काय?
स्पीकर बंद कर.
आणि आपण स्वतंत्र लढण्याचा विचार केलेलाच नाही. माझं भाषण तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल की महायुती म्हणून लढण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. पण दोन्ही कदाचित दोन्ही पक्ष ज्या ठिकाणी मजबूत आहेत अशा काही ठिकाणी आम्हाला मैत्रीपूर्ण लढत करायला लागेल, ती पण लढत आम्ही करू.
मराठवाड्यात प्रामुख्याने भाजपचं स्वतंत्र लढण्याची चाचपणी चालली आहे असंही आहे. आता कार्यकर्त्यांच्या पण भावना त्याच होत्या. मराठवाड्यात भाजप स्वतंत्र लढणार?
मी आपल्याला क्लिअर सांगितलं की ज्या ठिकाणी महायुती म्हणून लढणं शक्य आहे त्या ठिकाणी महायुती म्हणूनच आम्ही लढू. ज्या ठिकाणी महायुती म्हणून लढणं शक्य नाही त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि आमच्या महायुतीतले आमचे सहकार्य आहेत, मैत्रीपूर्ण लढतही त्या ठिकाणी होईल. पण शक्यतो आम्ही महायुती म्हणून लढण्याचा प्रयत्न करू.
गोरे साहेब, आपण.